तर मग कुठच्याच दुसऱ्या विषयाला काही अर्थ राहत नाही.
निवडणूक आयोगाकडे तशी यंत्रणा आहे असं तुम्हाला वाटतं आणि ते करतील अ, ज्या पद्धतीने आपण आरोप करताय आणि नाही केलं तर पुढचं पाऊल काय?
बघा, निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोगाकडे यंत्रणा नसेल तर खरोखर one one poll one nation करणार आहेत का ते? मग तुम्ही निवडणूक कशाला चालवताय? सेनेटची निवडणूक ह्याच्यापेक्षा सुरळीत झाली माहिती आपल्याला.
आयोग जर काहीच करत नाहीये तर आता याच्यावर कायदेशीर लढाई लढणं पण
नाही, आयोग काही करत नाही असं आम्ही म्हणणार नाही. प्रारूप यादीत गोंधळ हा आपल्या सगळ्यांना दिसलेला आहे. आयोगाचा आकडा असेल, जो काही आमचे आकडे आहेत, गोंधळ हा.
तर निवडणूक आयुक्तांच्या भेटीनंतर आदित्य ठाकरेंनी आपली भूमिका मांडलेली आहे. या बातमीकडे आपलं लक्ष असणारच आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.